सोमवारी 2 सप्टेंबरला आहे शेवटचा श्रावणी सोमवार, तर त्यामुळे या शेवटच्या श्रावण सोमवारी तुम्हाला राशीनुसार काही वस्तू महादेवांच्या शिवलिंगावर, पिंडीवर तुम्हाला अर्पण करायच्या आहे. यामुळे भगवान शंकर आपल्यावर प्रसन्न होतील, भरभरून आशीर्वाद आपल्याला देतील आणि आपल्या जीवनामध्ये सुख, आनंद जे आहे त्याच्यामध्ये भर पडेल. आत्तापर्यंतचे 4 सोमवार तुमच्याकडून काही कारणामुळे सेवा झाली नसेल, शिवामूठ वाहिली गेली नसेल, तरी कमीत कमी शेवटच्या श्रावणी सोमवारी सांगते त्यानुसार शिवलिंगावर तुमच्या राशीनुसार तुम्ही वस्तू अर्पण करा. संपूर्ण श्रावण महिना व्रत केल्याचं फळ, पुण्य जे आहे तर ते तुम्हाला 100% मिळेल. आणि मी मागच्याच व्हिडिओमध्ये सांगितलं, हा येणारा श्रावणी सोमवार अतिशय महत्त्वाचा आहे. या दिवशी पिठोरी अमावास्यासुद्धा आहे आणि जवळपास 71 वर्षांनंतर हा दुर्मिळ योगायोग आलेला आहे. त्यामुळे तुमच्या राशीनुसार तुम्हाला शिवलिंगावर सांगते त्या गोष्टी अर्पण करायचं आहे. आणि बघा, श्रावण सोमवारचे व्रत केल्यामुळे, शिवांची आराधना श्रावण महिन्यामध्ये केल्यामुळे आपल्या जीवनातल्या अडचणी, दुःख, कष्ट जे आहे ते कमी होतात. म्हणून काही कारणामुळे बघा, जॉब आहे, मुलं लहान आहे, तर त्यामुळे कधी कधी नाही जमत, पण या शेवटच्या श्रावणी सोमवारी सांगते त्याप्रमाणे तुम्ही राशीनुसार वस्तू अर्पण करा. संपूर्ण श्रावण महिना तुम्ही व्रत केल्याचं, सेवा केल्याचं पुण्य तुम्हाला मिळेल. तर आता बघा, या सोमवारी मेष ते मीन राशीच्या लोकांनी कोणते उपाय केले म्हणजे तुम्हाला त्याचं पूर्ण फळ मिळेल ते मी तुम्हाला सांगते. आणि लक्षात ठेवा, या ज्या वस्तू आपल्याला अर्पण करायच्या आहे हे तुम्ही घरामध्ये शिवलिंग असेल तिथे अर्पण करा किंवा जवळपास कुठे तुमच्या इथे महादेवाचं मंदिर असेल तिथे जाऊन तुम्ही अर्पण केलं तरी पण चालेल. सगळ्यात पहिली रास आहे मेष रास. मेष राशीच्या लोकांनी श्रावणाच्या या शेवटच्या सोमवारी शुभ्र वस्त्र परिधान करून शिवलिंगावर पंचामृताने अभिषेक करावा. पंचामृत म्हणजे दूध, दही, तूप, साखर आणि मध या सर्व गोष्टी मिळून पंचामृत तयार होतं, तर त्याचा अभिषेक तुम्हाला शिवलिंगावर करायचा आहे. यानंतर दुसरी रास आहे वृषभ रास. वृषभ राशीच्या लोकांनी या शेवटच्या श्रावण सोमवारी शिवलिंगाला गंगाजल अर्पण करावे. असे केल्यामुळे त्यांची आर्थिक स्थिती जी आहे ती सुधारेल. मिथुन रास. मिथुन राशीच्या लोकांनी जीवनामध्ये सुख आणि संपत्ती टिकवून ठेवण्यासाठी श्रावण महिन्याच्या या शेवटच्या सोमवारी शिवतांडव या स्तोत्राचं पठण करावं. यासोबतच शिवलिंगावर पांढरे फूल अर्पण करावे. कर्क रास. कर्क राशीच्या लोकांनी तांदळाचे 108 दाणे मोजावेत, ते स्वच्छ धुवून शिवलिंगावर अर्पण करावेत आणि यासोबतच तांदळाचा एकही दाणा तुटू नये याची काळजी घ्यावी. हा उपाय केल्यामुळे भोलेनाथांची कृपा त्यांच्यावर नेहमी राहील. यानंतर पुढील रास आहे सिंह रास. श्रावण महिन्याच्या या शेवटच्या सोमवारी भगवान शिवांचा विशेष आशीर्वाद मिळवण्यासाठी सिंह राशीच्या लोकांनी शिवपरिवाराची यथायोग्य पूजा करावी. तसेच भोलेनाथांना पिवळे चंदन आणि पांढरी फुले अर्पण करावी. शिवपरिवार म्हणजे भगवान महादेव, माता पार्वती, गणपती बाप्पा आणि त्यांचे बंधू कार्तिक देवता यांची पूजा करावी. कन्या राशी. कन्या राशीच्या लोकांनी आपल्या जीवनातील अडचणी दूर करण्यासाठी श्रावणातल्या या शेवटच्या सोमवारी भगवान शंकरांना पांढरी खीर अर्पण करावी.
तूळ रास. तूळ राशीच्या लोकांनी श्रावणाच्या या शेवटच्या सोमवारी भगवान महादेवांच्या पिंडीवर पांढऱ्या फुलांची माळ अर्पण करावी आणि महामृत्युंजय या मंत्राचा जप करावा. पुढील रास वृश्चिक रास. श्रावण महिन्याच्या शेवटच्या सोमवारी भोलेनाथांची कृपा प्राप्त करून घेण्यासाठी वृश्चिक राशीच्या लोकांनी शिवचालिसाचे पठण करावे. सोबतच ओम नमः शिवाय या मंत्राचा 108 वेळेस जप करावा. शिवलिंगावर पांढरे फूल अर्पण करावे. धनुरास. धनुराशीच्या लोकांनी भोलेनाथाचा आशीर्वाद मिळवण्यासाठी शिवलिंगाला भांग आणि धोत्र्याचे फूल अर्पण करावे. मकर रास. मकर राशीच्या लोकांनी श्रावण सोमवारी शिवलिंगावर जलाभिषेक करून गोमातेची सेवा करावी. म्हणजे गाईला हिरवा चारा किंवा इतर काही गाईला खाऊ घालता येतील अशा गोष्टी खाऊ घालाव्या. कुंभरास. श्रावण महिन्याच्या शेवटच्या सोमवारी भगवान शिवांचा आशीर्वाद मिळवण्यासाठी कुंभ राशीच्या लोकांनी शिवलिंगावर बेलपत्र, सातू आणि भांग अर्पण करावे आणि श्री शिवाय नमस्तुभ्यम या मंत्राचा जप करावा. मीन रास. मीन राशीच्या लोकांनी भगवान शिवांच्या शिवलिंगावर कच्च्या दुधाचा अभिषेक करावा. याबरोबरच शिवचालिसेचे पठण करावे. हे केल्यामुळे त्यांच्या आयुष्यातल्या सगळ्या अडचणी दूर होतील. तर बघा, या शेवटच्या श्रावण सोमवारी कुठल्या राशीच्या लोकांनी काय वस्तू महादेवांच्या शिवलिंगावर अर्पण करायची आहे किंवा काय उपाय करायचे आहे याची माहिती तुम्हाला मिळाली असेलच. तर सांगितल्याप्रमाणे नक्की तुम्ही शेवटच्या श्रावणी सोमवारच्या दिवशी या गोष्टी अर्पण करा आणि या शेवटच्या श्रावणी सोमवारचं संपूर्ण फळ मिळवून घेण्यासाठी त्याचा लाभ करून घ्या. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.